चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज करत आहोत आपण ठेचा. कांद्याची पात टाकून हिरवी मिरची, लसूण, थोडेसे जिरे घेणार आहे, हे बघा भाजून घेणार आहे आता. हे थोडंसं तेल टाकत आहे. हे बघा मिरची भाजून झाली, काढून घेत आहे. आता याच्यात टाकत आहे मी कांद्याची पात थोडीशी चिरून घेतली, याला पण थोडंसं भाजून घ्यायचं आपल्याला. त्यात टाकत आहे लसूण, भरपूर असं लसूण. त्यात टाकत आहे एक चम्मच जिरे, थोडंसं तेल. बघा मिरची टाकून घेत आहे मी. मीठ. हे बघा मिरची थोडीशी बारीक करून घेतली मी, हे भाजून घेतले आपलं. आता हे पण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. ह्याला बारीक करून घ्यायचं आपण. हे बघा असं बारीक करून घेतलंय. आता ह्याला आपण थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचं तेलामध्ये. एक चम्मच तेल टाकले, थोडंसं हिंग. आता आपण हे ठेचा हे बघा ह्याला छानसं असं त्याच्यामध्ये टाकत आहे मी एक चम्मच शेंगदाण्याचा कूट. हे बघा आपलं ठेचा रेडी झालेला आहे. आता ह्याच्यात टाकत आहोत आपण कोथिंबीर.
आणि अर्धा लिंबू. खूप छान लागतं. चपातीबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबर पण तुम्ही खा. आता ह्याला छानसं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. काढून घेत आहोत आपण आता. झालेला आहे आपला ठेचा. हे बघा, कांद्याच्या पातीचा ठेचा आपला रेडी झालेला आहे. कशासोबत पण खातो मी, खूप छान लागतं. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. लाईक करायला विसरू नका, लाईक करत जा.